गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Worli डोमच्या पाहणीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पोहोचले. पाच जुलैला होणाऱ्या marathi vijay मेळाव्याच्या तयारीचा आढावा. एकनाथ शिंदे, अजित पवारांना निमंत्रण, नांदगावकरांची प्रतिक्रिया. बॉम्बे स्कॉटिशवरून फडणवीसांच्या टोल्याला ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं प्रत्युत्तर. इंटरनॅशनल शाळा बंद करा राऊतांचं आव्हान, तर राज ठाकरेंनी नातवाला marathi शाळेत घालावं मिटकरींचा टोला. पक्ष आणि चिन्हवाद प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेची supreme court ात धाव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मार्गदर्शक तत्व जारी करण्याची विनंती. तातडीनं सुनावणी घेण्यास कोर्टाचा नकार. लातूरमध्ये शेतकऱ्यानं स्वतःला चौताला जुंपल्याच्या घटनेवरून विधानसभेत स्थगन प्रस्ताव. शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत करणार कृषी मंत्र्यांचं आश्वासन, तर सरकार इव्हेंटबाजी करत असल्याची पटोलेंची टीका. मंत्र्यांनी दादा कोंडकेंसारखं द्विअर्थी उत्तर देऊ नये, जलसंधारण खात्यातील कारभारावरून sudhir mungantiwar संजय राठोडांवर संतापले. अजित पवार मुख्यमंत्र्यांकडे किरीट सोमय्यांना आवरण्याची मागणी करणार. सोमय्यांच्या एकांगी भूमिकेमुळे मुस्लिम समाज भरडला जात असल्याची राष्ट्रवादीची भावना. शिवसेना मंत्र्यांची निधी वाटपावरून महत्त्वाची बैठक. तीनही पक्षातील आमदारांना समसमान निधी देण्यावर एकमत. नाराजी टाळण्यासाठी फॉर्म्युला ठरल्याची सूत्रांची माहिती. sunil shelkeंनी सरकारची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली, संजय राऊतांचा आरोप. पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे तक्रार, तर राऊतांनी पुरावे दिले तरच खुलासा करणार, शेळकेंचं उत्तर. जीएसटीचा बारा टक्क्यांचा स्लॅब काढून तीन नवे स्लॅब बनवण्याचा जीएसटी परिषदेचा विचार. राज्यांच्या सहमतीनंतरच अंतिम निर्णय होणार. chhatrapati sambhajinagar मधील महिला कीर्तनकार हत्या प्रकरणी दोन परप्रांतीय आरोपींना अटक. चोरीच्या उद्देशानं हत्या केल्याचं समोर. नाशिकमधल्या मुसळधार पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ, तर कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदी यंदा दुसऱ्यांदा पात्राबाहेर.
ढगफुटीनंतर उत्तरकाशी यमुनोत्री मार्ग पूर्णतः बंद. तीन ते चार दिवसांपासून अडकलेल्या भाविकांची NDRF कडून सुटका.
Headlines brought to you by Chitale Bandhu.